जय जय रघुवीर समर्थ. समर्थ भारत अभियान आणि श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट पुणे याच्या अनुषंगाने आम्ही गेली 3 वर्ष आंतरशालेय मनाचे श्लोक पाठांतर स्पर्धा आयोजित करत आहोत. यावर्षी हे चौथं वर्ष आहे आणि यावर्षी ही स्पर्धा राज्यस्तरीय पातळीवर राबवायची असा आमचा मानस आहे. मागच्या वर्षी ही स्पर्धा घेतली तेव्हा पुणे, पिंपरी चिंचवड, कराड, सातारा, रत्नागिरी या भागात स्पर्धा झाली होती. या स्पर्धेचं उद्दिष्ट एकच आहे की समाजात विचार कसा करावा, काय बरोबर आहे, काय चूक आहे याचा विचार मुलांमध्ये रुजवला पाहिजे. याच्यामध्ये स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या गटांना बालवाडीपासून दहावीपर्यंत आणि पालक आणि शिक्षक असे खुला गट असे स्पर्धेत विविध गट केलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी सहभाग नोंदवायचा आहे. या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश काय आहे तर मनाचे श्लोक हे मुलांच्या मनावर परिणामकारक ठरतात, ते लहान वयातच पेरले गेले पाहिजे. पाठांतर लहानपणी चांगलं होतं आणि ते पाठांतर लवकर झालं तर अर्थ त्याचे नंतर कळतील, पण पाठांतर लवकर झालं तर चांगला फायदा होतो. आणि मुलांचं पाठांतर करायला घेतात तेव्हा अख्खं घर पाठांतर करत राहतं, हे आमचा अनुभव आहे. मी तोडकर मॅडमला सांगतो की अधिक त्यांनी स्पष्टीकरण द्यावं.
नमस्कार, जय जय रघुवीर समर्थ. सो आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ही स्पर्धा आपण राज्यस्तरीय पातळीवरती घेणार आहोत आणि त्याची नावनोंदणी आपण वेगवेगळ्या शाळांमधून चालू करतोय. सो आम्ही शाळांना अप्रोच करतोच आहे आणि निश्चित तुमच्या माध्यमातून आम्हाला जास्तीत जास्त शाळांपर्यंत महाराष्ट्र राज्यात पोचण्याची इच्छा आहे. सो 31 जुलैपर्यंत नावनोंदणी चालू राहील आपली आणि साधारण झोनल म्हणजे राज्यस्तरीय लेवलवरचा जो आपला फायनल राऊंड असेल तो जानेवारी महिन्यामध्ये होईल. याच्यामध्ये आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये ज्या स्पर्धा घेतो तिथे विद्यार्थ्यांना आपण पार्टिसिपेशनचे सर्टिफिकेट्स देत असतो आणि त्याच्यातून म्हणजे एकच नंबर, दोनच नंबर असा आम्ही काढत नाही, कारण आता डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ह्याचा उद्देश मुळात वेगळा आहे की मुलांवरती कुठेतरी मानसिक त्यांचं संतुलन वाढणं लहान वयापासूनच, जे पेराल ते उगवतं. सो हे पेरण्याचं काम आत्ता करण्याची इच्छा समर्थांच्या कृपेने आम्ही करण्याचं हे सगळं काम करतोय आणि भरपूर मुलांचा सहभाग ह्याच्यात करून घेतला जातो आणि भरपूर सारे पारितोषिकं ह्याच्यामध्ये काढली जातात. इवन पहिला नंबर हा एकच निघत नाही आपल्याकडे, त्याच्यासाठी सुद्धा किमान 5 ते 7 बक्षिसं आपण पहिल्या क्रमांकाला सुद्धा दिलेली असतात. सो प्रथम पारितोषिक, द्वितीय आणि उत्तेजनार्थ अशी भरघोस बक्षिसं मुलांसाठी काढली जातात. याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण शाळांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून 3 बक्षिसं आणखीन वेगळी काढतोय. ज्या शाळांमधून सगळ्यात जास्त मुलांचा सहभाग आहे असं एक बक्षीस आपल्याकडे असतं. त्याच्यानंतर दुसरं असतं जास्तीत जास्त विद्यार्थी ज्या शाळेचे विजेते आहेत त्या शाळेसाठी देखील आपल्याकडे बक्षीस असतं. आणि तिसरं जे आपण यावर्षीपासून चालू करतोय ते म्हणजे ज्या शाळेचे पालक आणि शिक्षक मॅक्सिमम या स्पर्धेमध्ये भाग घेतील त्या शाळेसाठी सुद्धा आपण एक पारितोषिक ठरवलेलं आहे. कारण गेल्या वेळेस खूप पालकांनीच आम्हाला येऊन सांगितलं की मुलांकडनं पाठांतर करून घेताना घरात एक वेगळं वातावरण निर्माण झालं आणि स्पर्धा झाल्यानंतर सुद्धा ते कंटिन्यू झालेलं आहे. सो मॅक्सिमम पालकांनी सुद्धा याच्यात भाग घ्यावा असा आमचा प्रयत्न चालू आहे. कोणाला काही शंका असतील तर विचारा.
पालकांचं.
आवाज नाही आला.
त्यांच्याबरोबर.